नमस्कार, SN news मधील आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची विशेष बातमी. तिवसा तालुक्यातील वऱ्हा येथे आज दिनांक 30 सप्टेंबर 2025 ला Axis Seeds and Crop Technology Ahmedabad या कंपनीने शेतकऱ्याच्या शेतात जाऊन सोयाबीन पिकाची पाहणी केली. श्री वैभवराव डेहनकर, वऱ्हा यांच्या शेतात ॲक्सिस सीडचे प्रगती सोयाबीन हे वाण लावण्यात आलेला आहे. प्रगती या सोयाबीनला 100 ते 150 शेंगा परिपक्व असून पिकावर कोणत्याच प्रकारचा रोग नसून शेतकऱ्याला एकरी 10 ते 15 क्विंटल उत्पादन होण्याची खात्री आहे. या कार्यक्रमाला तालुक्यातील 15 ते 18 गावातील शेतकरी उपस्थित होते व नागपूर येथून कंपनीचे रिजनल मॅनेजर श्री अमोल मोरे उपस्थित होते व अमरावती येथून श्री अमोल तडस उपस्थित होते. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना सोयाबीनबद्दल सांगण्यात आले आहे. त्याबद्दल शेतकरी वर्ग व कंपनीचे रिजनल मॅनेजर श्री अमोल मोरे सर काय म्हणाले, बघूया आपल्या SN न्यूजवर.
शेतकरी बंधू, नमस्कार.
नमस्कार.
आज आपण वऱ्हा येथील प्रगतशील शेतकरी, त्यांच्या आपण या प्रगती वाणाबद्दल त्यांचे आपण मनोगत घेऊ. तर तुम्ही सांगा, आपलं हे ॲक्सिस सीड कंपनीचे सोयाबीन जे वाण आहे, ते किती बॅगा घेतल्या तुम्ही?
मी तीन बॅगा घेतल्या होत्या प्रवीण भाऊ घाटोळ यांच्या दुकानातून.
बरं.
हो. ते 17 तारखेची पेरणी आहे.
17 जून.
17 जूनला पेरलं. 17 जूनला पेरलं तर मागच्या वर्षी मी प्रगती वाणच लावलं होतं. मागच्या वर्षी गुलाबी फुलाचं होतं, यावर्षी व्हाईट फुलाचं लावलं.
बरं.
तर त्यांनी शिफारस केली म्हणूनच मी लावलंय. नाही तर मग मी याच्या आधी ते हे लावलं होतं, 5001.
बरं.
5000 मला कमी झालं. मागच्या वर्षी हेच प्रगती 22 क्विंटल झालं गुलाबी फुलाचं. तर यावर्षी आता सोयाबीन असं आहे. आणि दोन फवारे मारले मी, दोन स्प्रे केले. फवारे जास्त नाही, फक्त पेराच्या वेळेस खत 20-20-13 खत टाकलं.
म्हणजे एक खताचा डोस?
हो.
दोन फवारणी.
दोन फवारणी.
बरं, प्रगती या वाणाबद्दल तुम्हाला काय विशेष वाटते आणखी?
मला बाकीच्या याच्यापेक्षा, समजा 5001 झाली, बाकीच्या याच्यापेक्षा प्रगती हे चांगलं वाटलं.
बरं, हिच्यावर रोग आला का?
रोग नाही आला, येलो मोझॅक नाही, काहीच नाही. आणि चांगलं सोयाबीन आहे पहिलेपासून.
म्हणजे रोगाला बळी पडत नाही?
नाही, नाही, ते रोगाला बळी पडत नाही म्हणूनच मला फवारणी कमी करावी लागली.
बरं, म्हणजे अदर वाण आणि आपलं प्रगती वाण
हो. याच्यात फरक आहे, पुष्कळ चांगलं चांगलं आहे हे वाण. मी शेतकऱ्याला सांगेल का बाकीच्या याच्यापेक्षा हे वाण पेरायला काहीच हरकत नाही.
तर आपण या प्रगती प्लॉटमध्ये असून बघून घ्या तुम्ही जवळ या. एका झाडाचे शेंगा बघून घ्या. या दादा इकडे. नाही, बघू द्या ना आता काय. फोटो घेता.
इथं ॲव्हरेज 80 पासून तर 150-200 पर्यंत शेंगा आहे. ॲव्हरेज 100-150 ॲव्हरेज पकडता येईल आपल्याला. हेच ऐकतं का शेंड्या भरत म्हणजे खालपासून आपला इथं भरत आलेला आहे.
बंधूंनो, मी प्रोप्रायटर श्री गुरुदेव कृषी सेवा केंद्र वऱ्हा. मी गेल्या 7 ते 8 वर्षापासून सोयाबीन ॲक्सिस सीड कंपनीचे सोयाबीन, गहू हे वाण विकत आहेत. यावर्षी पांढऱ्या फुलामध्ये प्रगती हे वाण श्री वैभव डेहणकर शेतकऱ्यांना दिलं, त्यांना चांगला रिस्पॉन्स आला. बाकीचे पूर्ण शेतकऱ्याला मी ज्या बऱ्यापैकी शेतकऱ्याला हे वाण दिलेलं आहे, त्यांचे पूर्ण शेतकऱ्याचे चांगले रिस्पॉन्स आहे. या वाणावर व्हायरस वगैरे काही नाही आणि भरण सुद्धा आहे, व्यवस्थितरित्या आहे.
म्हणजे तुम्ही जेवढ्या काही शेतकऱ्याला दिलं,
हो, त्या टोटल पूर्ण शेतकऱ्याचं व्यवस्थित आहे.
कोण्याच शेतात आपला व्हायरस आलेला येलो मोजॅक कुठलाच रोग नाही.
नाही, नाही. काहीच नाही, कुठलाच कुठलाच नाही. कुठलाच नाही.
सर्व शेतकरी समाधान.
समाधान आहे.
धन्यवाद प्रेम भाऊ.
ठीक आहे, धन्यवाद.
अनिल बुका यांनी पण आपला सोयाबीन प्रगती हे वाण त्यांच्या शेतात लावला आहे, तरी ते दोन शब्द आपल्या त्या व्हेरायटी बद्दल सांगेल.
मी प्रगती वाणाच्या दोन बॅगा लावल्या आहेत. तडस साहेब आले ते वावरात. आता ह्याच क्वालिटीचा आहे सोयाबीन, भरण चांगली आहे. जवळपास 2 एकरात 15 पोते होईन असा अंदाज आहे. अशाही सालाले.
किती बॅगा लावल्या तुम्ही?
दोन बॅगा लावल्या.
दोन बॅगा. खतात डोस किती झाले?
खताचा डोस एकच दिला होता.
बरं, फवारणी?
10-26-26चा. फवारण्या दोन दिल्या.
दोन झाले.
हा.
आता तुमच्या शेतात भरला आहे का ते?
भरला आहे ना.
जसं आता आपण इथं बघत आहे.
हो, असंच आहे.
असेच आहे.
हो, क्वालिटी चांगली आहे.
आणि तिच्यावर व्हायरस आला का?
नाही, व्हायरस नाही आला.
येलो मोजॅक?
नाही, नाही, नाही.
नाही आला.
साहेब येऊन गेले होते पाहून.
बरं, म्हणजे तुम्ही समाधान आहे?
हो, समाधान आहे. काही ना काही होते सालाच्या मनाने.
म्हणजे अदर व्हेरायटी पेक्षा आपल्या प्रगतीचं उत्पादन तुम्हाला होईल.
हो, बरं आहे. चांगलं आहे. हा, चांगला आहे.
धन्यवाद.
हा, आपल्याला म्हणणं आहे का प्रगतीचं हे वाण टाका तुम्ही. म्हणजे बाकीच्या व्हरायटीवर रोग जाते, पण हे काही ना काहीतरी आधार देते, पूर्णपणे म्हणजे घाटा देत नाही.
म्हणजे असं सांगा ना.
प्रत्येक शेतकऱ्यांनी लावा हे वाण प्रगतीचं.
हे वाण लावा
काय झालं, 100च्या वरच आहे ना, 100 शेंगाच्या वर. हा, हे आता तरी 7-8चा ॲव्हरेज लागायला पाहिजे याला. हा.
संचालक निलेश बोस साबू ॲक्सिस सीड्स कंपनीचे सोयाबीन प्रगती हे वाण याबद्दल दोन शब्द सांगेल.
ॲक्सिस कंपनीचे प्रगती सोयाबीन पांढऱ्या फुलाचं ती जे प्रक्रिया आहे ते व्यवस्थित आहे, पूर्ण भरली आहे. एका झाडाला जनरलमध्ये 70 शेंगा आहे कमीत कमी. आणि यावर्षी एवढ्या पावसामध्ये सुद्धा ते पिंगट वगैरे पडलेलं नाही आहे आणि भरण पूर्ण 100% झालेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आमच्या कंपनीचे, ॲक्सिस सीड्स कंपनीचे प्रगती हे वाण तुम्ही गेल्या 8 वर्षापासून मार्केटमध्ये विकत आहे.
बरोबर.
बरोबर आहे?
बरोबर.
तरी तुमचा अनुभव काय आहे प्रगती वाणाविषयी, तुम्ही सांगा.
एकदम उत्कृष्ट असं वाण आहे हे. मागल्या वर्षी याच्यामध्ये जांभळ्या फुलाचं वाण होतं. यावर्षी कंपनीनं रिसर्च म्हणून पांढऱ्या फुलाचं वाण केलं. तर त्यामध्ये यामध्ये हे बुरशीच्या शेंगा, बुरशी असणारं वाण आहे आणि यामध्ये शेंगा एकदम मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहे.
एका झाडाला शेंगा किती आहे?
कमीत कमी 150.
150 शेंगा.
100 ते 150 शेंगामध्ये आहे. आणि सरासरी माझ्या अनुमते तर एकरी 10च्या अबोव असा ॲव्हरेज येऊ शकतो.
एकरी 10 अबोव.
हो.
बरं, याच्यावर रोग आलेला आहे का?
नाही, व्हायरस रोग आला नाही, कारण अदर व्हरायटीचे पाहिले तर पानं झाडाला जशा तसे दिसतात. खालच्या शेंगा भरलेल्या नाही, हिरव्याने टोटली पिवळे पडलेले आहे.
बरं, आपण आता इथं किती बॅगा आपल्या कंपनीच्या?
तीन बॅग आहे.
तीन बॅग आहे. तीन बॅगा म्हणजे 3 एकर.
3 एकर.
तिच्यात तूर लावलेली आहे.
तूर आहे. हार्डली कमीत कमी सपोज अर्धा एकर ते पावणे एकर.
बरं, अंदाज तुमचा या शिवारात किती उत्पन्न होईल?
अबाव एकरी 10च्या वर.
ह्या शिवारात पण म्हणजे तूर सोयाबीन असून पण?
हो. असून तरी सुद्धा. तरी बऱ्यापैकी असं साधारणतः एकदम उत्कृष्ट असं वाण आहे. बऱ्यापैकी उत्कृष्ट म्हटलं तरी चालते.
बरं. मी सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती करतो, एवढा पाऊस, एवढा ढगाळ वातावरण आणि अशा परिस्थितीत आज 80-90 दिवसचा हा प्लॉट झालेला आहे पूर्ण कंप्लीट. आता हे एकच झाड आहे, एका झाडाला जवळपास 150 ते 175 या एका झाडाला आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
150 ते 175. अशा वर्षा एवढ्या पावसात अजूनही या प्रगती या वाणावर कोणताच व्हायरस गेलेला नाही. म्हणून मी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती करून सांगतो, येणाऱ्या वर्षी आमचा ॲक्सिस सीड्स कंपनीचे रिसर्च वाण प्रगती हे आवर्जून सर्व शेतकऱ्यांना लावावे, हीच एक पुन्हा विनंती करतो. धन्यवाद.
कशाचं?